अंबरनाथ पूर्वेकडील CBSE बोर्डच्या इन्फॅन्ट जीसस स्कूलमध्ये देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका शांती एसराव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून स्वप्नीला अनिल सौंदाणे व मुख्य अतिथी म्हणून अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी अजयराव चिरिविल्ला प्रामुख्याने उपस्थित होते. त्याचबरोबर शाळा संचालक एडविन थिओडोर आणि दीपा एडविन तसेच शाळेच्या उपमुख्याध्यापिका श्रवानी चक्रवर्ती, समन्वयक पिंकी वायर, लिंगिया मिनेझोस तसेच शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत तसेच देशभक्ती गीतावर नृत्य प्रस्तुत केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपल्या गुणसंपन्न व्यक्तिमत्वाने नायकाची उत्तम भूमिका वठवावी व देशाचे नाव उज्ज्वल करावे, असे प्रतिपादन प्रमुख पाहुणे स्वप्नाली सैंदाने आणि अजयराव चिरिविल्ला यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना व्यक्त केले. Bureau report, Kalantar news, Ambernath.